सिंदेवाही तालुक्यामध्ये अवैध रेती वाहतूक व उत्खनन मोठ्या प्रमाणात होत आहे. मी सप्टेंबर 2019ला इथं सिंदेवाही तालुक्यामध्ये जॉईन झालो. त्यावेळेस तलाठी, कोतवाल आणि पोलीस अशा टीम बनवून अवैध रेती वाहतुकीला आळा घालण्याचा प्रयत्न केला. गेल्या 3 महिन्यात जवळजवळ 13 ट्रॅक्टर आणि एक 10 ट्रकवर कारवाई केलेली आहे आणि त्यामधून शासनास 25 लाखाचा महसूलसुद्धा जमा झालेला आहे. यापुढे अशाच कारवाया चालू राहणार आहेत. माननीय जिल्हाधिकारी यांच्या निर्देशानुसार व त्यांना त्यांना आम्ही मागणी केल्याप्रमाणे जिल्हाधिकारी साहेबांनी सिंदेवाहीसाठी 5 CCTV कॅमेरे आणि अवैध रेतीसाठी जेवढ्या आवश्यक सुविधा लागतील त्यासुद्धा त्यांनी पुरवलेल्या आहेत. त्या CCTV माध्यमातूनही अवैध रेतीबाबत रोखण्याबाबतचे प्रयत्न करण्यात येणार आहेत.